सरकार स्थापन होऊन महिना उलटला तरी पालकमंत्रीपदाची घोषणा होत नव्हती. त्यामुळे राजकीय वर्तुळात कुजबूज सुरू झालेली. अखेर दोन दिवसांपूर्वी पालकमंत्रीपद जाहीर झालं आहे. आता पालकमंत्री पदावरूनही नाराजीची चर्चा आहे. पालकमंत्र्यांची घोषणा झाली त्यावेळी सगळ्यांचं लक्ष बीड जिल्ह्यावर होतं. बीडचा पालकमंत्री कोण होणार? मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांचं नाव आलं. त्यामुळे मागच्या अनेक दिवसांपासून त्यांच्या राजीनाम्याची मागणी सुरू होती. धनंजय मुंडे यांच्या नावाला जिल्ह्यातील सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींचा विरोध होता. अखेर सरकारने बीडच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर सोपवली आहे. पंकजा मुंडे यांची संधी सुद्धा हुकली. पंकजा मुंडे आज अखेर यावर बोलले आहेत. प्रत्येक वेळी तुम्हाला सेम काम करण्याची संधी मिळते असं होत नाही. बीडचं पालकत्व मिळालं असतं तर आनंद झाला असता. कुठल्याही संविधानिक पदावर नसताना मागची पाच वर्ष पूर्ण वेळ संघटनेसाठी काम केलं. मी बीडची लेक आहे. बीडची सेवा करण्याची संधी मिळाली असती तर आनंद झाला असता. बीडकरांनाही खूप आनंद झाला असता, असं आमदार आणि मंत्री पंकजा मुंडे म्हणाल्या. माझा पाच वर्षाचा कार्यकाळ हा बीडच्या इतिहासातील विकसनशील कार्यकाळ राहिला आहे. हे कोणत्याही विचारांचा व्यक्ती मान्य करेल. जो निर्णय झालाय त्यावर कुठलीही असहमती न दर्शवता जे आपल्याला मिळालं आहे त्यात जास्तीत जास्त चांगलं काम करण्याच्या भूमिकेत मी आहे. अजितदादा बीडचे पालकमंत्री आहेत. बीडची संघटना, कार्यकर्ते, बीडची जनता यांना सांभाळताना अजितदादा आम्हाला सहकार्य करतील असा आम्हाला विश्वास आहे.